महाराष्ट्र विधानसभेची निवडणुकीची सुरुवात झाली. सकाळी 7 वाजेलाच बूथ उघडले आणि नेहमीप्रमाणे माझ्या बूथवर पहिलं मतदान करण्याची संधी मला मिळाली. मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला आग्रहाने विनंती करतो की आपल्या देशाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रत्येकाने आपलं मतदानाचा हक बजावला पाहिजे. सगळेजण या, लवकरात लवकर मतदान करा. पहिलं काम मतदान करणं आपली ही जबाबदारी आहे आणि आपण सारेजण मतदान करणार. महाराष्ट्र हे प्रगतिशील राज्य आहे आणि महाराष्ट्र जगाचा कौल जाणते. विकासाबरोबर राहणारा महाराष्ट्र, जोरदार महाराष्ट्र हा देवदेश धर्मासाठीच राहील ही खात्री आणि विश्वास व्यक्त करतो. सगळ्यांनी आपला मतदानाचा हक बजवावा अशी विनंती करतो.
नमस्कार, आम्ही मतदान केलेलं आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने मतदान करा. लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि विकासासाठी आणि स्वाभिमानासाठी आपण मतदान करा. धन्यवाद.